आत बघा, आता वाजले सव्वा सात. आज मी लवकर आलेली आहे आणि आता आईचं काम चालू आहे बरं का. हे पहा, आई मला आहे ना भरपूर हेल्प करत असते आणि आई पण कामावरती आली आणि दळण वगैरे आणून ठेवलेलं आहे. आणि आईने बघा भाजीपाला वगैरे स्वच्छ धुवून ठेवलेला आहे. हे बघा, मिरची वगैरे अद्रक सर्व आई धुवून धावूनच ठेवत असते. आणि आईचं काम म्हणजे काम आहे बघा, स्वच्छ करून ठेवलं एकदम. आणि पाणी आलेलं आहे, सहा वाजता पाणी वगैरे येत असतं. पाणी वगैरे आईने बघा स्वच्छ धुवून धावून भरून ठेवलेलं आहे. आणि आता मी दिवा वगैरे लावते आणि आईचं काम चालू आहे. आता मी चहा वगैरे ठेवते आणि नंतर बोलते. आई आता बसलेली आहे आणि आईला रोज संध्याकाळी चहा लागतो, पण आई ना मी आल्यावरच चहा वगैरे घेत असते, कारण की आई म्हणते नाही तू आला. मग मी आता आईला मस्त तूप वगैरे क लावून सन ब्रेड ब्रेडवरती तूप वगैरे लावून देणार आहे. आणि आम्ही इथं का चहा ठेवत असतो, गॅसवर का नाही ठेवत, कारण आम्ही इथं पाच दहा मिनटं बसतो वगैरे, काही गोष्टी वगैरे करतो, गप्पा वगैरे, आणि चहा वगैरे घेत असतो. आणि आईचं काम बघा एकदम स्वच्छ करून ठेवलेलं आईनं क्लीन. आणि आधी आम्ही तिथं राहत होतो ते मी तुम्हाला नंतर सांगणारच आहे. आणि आता आम्हाला इथं दहा किती सात महिने झाले. ठीक आहे, आता आम्ही चहा वगैरे घेतो. आणि तुम्ही म्हणाल की जेवणाच्या टायमाला चहा घेता का, पण नाही, आता आम्हाला अजून जेवणाला जेवण करायला टाईम आहे. आता दहा वाजता तरी आम्हाला जेवण करायला का गं आई? आणि आईसुद्धा कामावून आलेली आहे. आई नमस्कार कर गं. आई आता नमस्कार वगैरे केलेला आहे. आणि आई माझ्याजवळ का राहते हे मी तुम्हाला नंतर सर्व. असे छान मस्त त्याला गरम करून घ्यायचे तूप वगैरे लावून सण. आई बटर वगैरे खात नाही, आईला मी तूपच लावून देत असते. आणि मिस्टरसुद्धा नऊ वाजता येतील आणि त्यांचं पण काम खूपच आहे ना हार्ड आहे, पण ठीक आहे, करताय आता खूपच मेहनत करतात ते पण मी पण. ठीक आहे, एका दिवशी आम्ही तुम्हाला सर्व सांगणार आहे आमचं जीवनाचा संघर्ष वगैरे सर्व. चला मी आता चहा वगैरे पिऊन घेते, नंतर बोलते. बघा आता आले मिस्टर. काय हो, कसा गेला आजचा दिवस?
छान.
हो का, आता आले बघा. आता वाजले सव्वा नऊ. आज त्याला दहा पंधरा मिनटं लेट झाला. आणि सुमितसुद्धा आलेला आहे क्लासवरून आणि आता त्याचं हे चालू आहे गेमिंग. चला आता आता आम्ही जेवण वगैरे करता.
हाय, हॅलो.
आणि तुम्हाला आमचे व्हिडिओ कसे कसे काय म्हणता आवडतात ते आम्हाला नक्की कमेंटमध्ये सांगा.
लागता आवडता आणि मित्रांनो, आमच्या व्हिडिओला तुम्ही लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. Hello, bye.
Hi hello नमस्कार. आणि आता आपण ब आता आपण करणार आहे उडदाची डाळ आणि हरभऱ्याची डाळ मिक्स. आणि तुम्ही म्हणाल ताई तुमचा खूपच व्हिडिओमध्ये तुमचा फेस वगैरे नाही आहे, कारण आहे ना स्टँड नाही आहे. आणि मी आता आहे ना मोबाईल डब्यावरती ठेवलेला आहे आणि स्टँड आता आम्हाला घ्यायचा आहे, पण आता आम्ही थोडं नंतर घेणार आहे. चला आता मग. आणि सकाळी मला आहे ना खूपच घाई गडबड असते आणि आज सुमितचा सुद्धा टिफिन द्यायचा बाकी राहिला आहे. आता मी कणिक वगैरे मळून घेतलेली आणि आता मी डाळ वगैरे हे बघा हे बघा उडदाची डाळ वगैरे भिजू घातलेली आहे आणि मी आता तुम्हाला दाखवते. हे बघा उडदाची डाळ उडदाची डाळ हे घेतलेली मी एक वाटीभर आणि चना डाळ घेतलेली आहे मी, हरभऱ्याची डाळ अर्धी वाटी. आणि याला पंधरा ते वीस मिनटं मी असं भिजू घातलेलं आहे पाण्यामध्ये आणि नंतर आता याला स्वच्छ धुवून घेणार आणि तीन किंवा चार शिट्ट्या मी याच्यामध्ये घेणार आहे. आणि हा कुकर आहे ना माझा खूप जुना आहे बरं का, आणि माझ्याकडे दोन कुकर आहे, पण मला हाच कुकर आवडतो, कारण याच्यामध्ये ना एकदम तीन शिट्ट्यामध्ये कोणती पण डाळ एकदम छान होऊन जाते. आणि आता कणिक वगैरे मळून घेतलेली आहे आणि आज सुमितचा सुद्धा टिफिन बाकी. चला मी आता फटाफट करून घेते आणि नंतर बोलते. आणि रोज सकाळी मिस्टर आहे ना छान मस्त पूजा वगैरे करून घेत असतात आणि बघा त्यांनी आता छान पूजा वगैरे केलेली आहे आणि मी आता चहा वगैरे ठेवते. आणि हे सर्व बारीक करून घेतलेले मी लसण, कांदा, हिरवी मिरची आणि टोमॅटो. आणि आता आम्ही चहा वगैरे घेतो आणि डाळ आपली बाकी आहे. चला मग आता नंतर बोलते. आणि आज मला खूपच लेट झालेलं आहे. आता आम्ही चहा वगैरे घेऊन घेतो आणि नंतर मग मी भाजीला भाजी वगैरे तयार करते, पोळ्या वगैरे करते. आणि आज सुमितचा सुद्धा टिफिन द्यायचा बाकी राहून गेला. आणि भरपूर शब्द आमचे काही चुकत वगैरे असतील बोलण्यामध्ये आणि आता नवीन असल्यामुळे थोडंफार तुम्ही आम्हाला समजून घ्या आणि आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आणि गणपती बाप्पांच्या व्हिडिओमध्ये आपलं विसर्जनाचा व्हिडिओ मी टाकलेला आहे, त्याच्यामध्ये मी नाही दिसली तुम्हाला, कारण मोबाईल पकडण्यासाठी कोणी नव्हतं. आणि सुमित तर माझे फार एन्जॉय करत होता, ढोल वगैरे वाजवत होता, गरबा वगैरे खेळत होता. आणि रिक्षामध्ये सुद्धा गणपती मु गणपती बाप्पाची मूर्ती त्याने पकडलेली होती, त्याच्याकरता मग मीच व्हिडिओ वगैरे केलेला आहे. आणि तुम्ही आम्हाला समजून घ्या आणि आमच्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आणि आता आपली डाळ मस्त मस्त छान मऊ झालेली आहे, शिजलेली आहे. आणि कांदा, हिरवी मिरची, टोमॅटो, लसण आणि तेल खूप छान कडकडीत झालेलं आहे. त्याच्यामध्ये मी जिरे, मोहरी फोडणीला दिलेली आहे आणि हळद, तिखट, मीठ, धणे पावडर, गरम मसाला हे सर्व मी याच्यामध्ये काढून घेतलेलं आहे. आणि फोडणीस करता मी जिरे मोहरी टाकणार आहे.
आणि हे छान मस्त बारीक केलेलं मी याच्यामध्ये टाकणार आहे. तेलाला तेल चांगलं कडक झाल्यावर फोडणी द्यायची, खूप छान फोडणी बसते. आणि सर्व मी याच्यामध्ये छान मऊ होस्तोवर परतून घेतलं आणि कांदा हिरवी मिरची छान परतून घ्यायची. त्याच्यामध्ये नंतर हा सर्व मसाला वगैरे मी टाकलेला आहे. आणि मी आवाज का म्यूट केला कारण आवाज भरपूर येत होता म्हणून. आणि नंतर मी थोड्या वेळाने त्याच्यात डाळ वगैरे टाकलेली आहे. पाय हे असं एकदम छान मस्त परतून घ्यायचं त्याला, हे बा. आणि नंतर थोडंफार पाणी वगैरे ॲड करून तुम्ही पाच किंवा दहा मिनटं याला छान उकळू द्या. आणि तुम्ही हे भाजी एक, एक वेळा नक्की ट्राय करा, खूपच छान लागते बरं का. आता मी फटाफट पोळ्या वगैरे करून घेते आणि नंतर बोलते. छान असे बा, हे बा कसं तेल वगैरे सुटतंय बघा, खूपच छान लागते बरं का. तुम्ही सुद्धा करून बघा. आणि आता राईट टाईम दहा वाजलेले आहे आणि आता आई आणि आम्ही आता कामाला जात आहे का गाई?
हो.
चला मग आता.